नमस्कार. आज आपण दहावीच्या विद्यार्थ्यांना दोन चलातील रेषीय समीकरणे कशी ओळखायची, म्हणजे ते रेषीय समीकरण आहे किंवा नाही हे ओळखण्याच्या काही सोपे नियम आहेत, ते आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ते तुम्हाला दहावीच्या मुलांना शिकवण्यासाठी मदत करू शकता. दोन चलातील रेषीय समीकरण ओळखण्याचे सोपे नियम आहेत ते चला तर मग आपण बघूया. तर पहिला नियम आहे, समीकरणात दोन चले असावीत, म्हणजे एक्स आणि वाय हे दोन चले समीकरणामध्ये असावेत. समीकरणामध्ये जे एक्स वाय असतं त्याला आपण काय म्हणतो? चल असे म्हणतो. उदाहरणार्थ x plus y is equal to five हे काय आहे? दोन चलातील रेषीय समीकरण हे आहे. प्रत्येक चलाची घात हा एक असावा, म्हणजे प्रत्येक चलाचा घातांक हा एक असावा. Two x plus three y is equal to seven या या समीकरणाचा घातांक काय? एक आहे, म्हणून ते करेक्ट आहे. पण हे जे आपण दुसरं समीकरण बघितलं, एक्सचा घातांक दोन अधिक y is equal to five, तर याचा घातांक किती आहे? एक्सचा दोन आहे, म्हणून हे समीकरण आहे का? तर नाही. तिसरा नियम आहे, चले एकमेकांच्या गुणाकारात किंवा भागाकारात नसावे. तर त्याचं योग्य कसं येईल? Three x minus two y is equal to four. इथे हे three x minus two y आहे, तर थ्री एक्सच्यामध्ये कोणतं गुणाकाराचं चिन्ह आहे, पण जे दोन चले असतात म्हणजे एक्स आणि वाय यांच्यामध्ये गुणाकाराचं किंवा भागाकाराचं साईन नको. जर का ते असेल तर ते काय असेल? चुकीचं असेल. हे दुसरं एक्झाम्पल तुम्ही बघू शकता, x y is equal to six आहे, म्हणजे ते काय आहे? अयोग्य समीकरण आहे, ते रेषीय समीकरण नाही. चौथा नियम आहे, समीकरणाची रचना a x plus b y plus c is equal to zero किंवा a x plus b y is equal to c अशा स्वरूपात असावीच. म्हणजे उदाहरण four x minus five y is equal to ten, म्हणजे ए बी सीच्या जागी तुम्ही कोणतीही व्हॅल्यू टाकू शकता, पण जे समीकरण असेल ते याच स्वरूपामध्ये असायला पाहिजे. या नियमांचा वापर करून विद्यार्थ्यांना कोणते समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे हे सहजपणे ओळखता येतील. तर तुम्ही या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवू शकता. हे सोपे नियम तुम्ही विद्यार्थ्यांना पहिले सांगा, त्याच्यानंतर त्यांना कसे उदाहरणं ओळखायची याचे एक्झाम्पल्स द्या. तर चला आपण दहावीच्या पुस्तकातील पेज नंबर एकवरील हा जो चार्ट दिलेला आहे तो आपण सॉल्व करूया. तर त्याच्यामधले जे पहिले समीकरण आहे four m plus three n is equal to twelve, तर ते दोन चलातील समीकरण आहे का? तर आहे. जे आपण पहिले नियम बघितले आहे त्या नियमावरून तुम्ही सहजपणे हे रेषीय समीकरण आहे किंवा नाही ते ओळखू शकता. दुसरं आहे थ्री एक्स स्क्वेअर, तर इथे स्क्वेअर आलेला आहे, म्हणजे इथे एक्सचा घातांक किती आहे? दोन आहे, म्हणजे आपल्या लगेच लक्षात आले पाहिजे की इथे काय आहे, हे चुकीचे आहे. समीकरण तिसरे हे काय आहे? दोन चलातील रेषीय समीकरण आहे. तर इथे तो जर का तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं असेल तर ते स्क्वेअर रूटमधले square root two and square root five याची व्हॅल्यू तुम्हाला पहिले काढावी लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला जे उत्तर मिळेल म्हणजे हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे. तर चौथं चौथं काय आहे? Zero x plus six y minus three is equal to zero. आता हेच चार नंबरचं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण का नाही? कारण तिथे झिरो एक्स लिहिलेलं आहे, म्हणजे त्या एक्सची व्हॅल्यू किती आहे? शून्य आहे. तिथे त्याची किंमत काहीच नाही आहे, म्हणून ते रेषीय समीकरण आहे का? नाही, कारण त्या समीकरणामध्ये फक्त वाय हे एकच चल आहे, एक्स हे चल नाही. पाचवं समीकरण आहे zero point three x plus zero y minus thirty six is equal to zero. तर हे रेषीय समीकरण आहे का? नाही. का नाही? तर इथे एक्स आणि वाय ही दोन चलं आहेत का? इथे नाही. तर समीकरण सहावे समीकरण सहावे काय हे तुम्हाला बघताच समजलं पाहिजे की हे समीकरण काय दोन चलातील समीकरण नाही, कारण इथे एक्स आणि वाय हे चल कशामध्ये आहेत? तर हे चल भागाकारामध्ये आहेत, म्हणून हे समीकरण बरोबर येत नाही. समीकरण सातवे four x y minus five y. इथे सुद्धा तुम्हाला लगेच समजलं पाहिजे, कारण इथे एक्स आणि वाय हे कशामध्ये आहे? तर हे गुणाकारामध्ये आहे. तर हे दोन चलातील रेषीय समीकरण आहे का? तर नाही. चला तर मग आज आपण जे शिकलो त्याची क्विक रिव्हिजन करूया. रेषीय समीकरण नसलेल्या उदाहरणांची ओळख कशी करायची? तर पहिलं जे इथे समीकरण दिलेलं ते काय? एक्स स्क्वेअर, म्हणजे एक्सचा घातांक किती आहे? दोन आहे. तर एक्सचा घातांक किती असायला पाहिजे? एकच असायला पाहिजे. एकपेक्षा जास्त असेल, दोन तीन असेल तर ते रेषीय समीकरण आहे का? तर नाही. दुसरं काय आहे? X y is equal to six, म्हणजे एक्स आणि वाय यांच्यामध्ये काय आहे? गुणाकाराचं चिन्ह आहे. गुणाकाराचं चिन्ह असल्यावर ते उदाहरण दोन रेषीय रेषीय समीकरण आहे का? तर नाही. त्याच्यानंतर एक्स प्लस वाय स्क्वेअर हे रेषीय समीकरण आहे का? तर नाही. इथे सुद्धा वायचा घातांक किती आहे? दोन आहे. जर इथे एक्स प्लस फक्त वाय असं वायचा घातांक दोन नसता तर रेष हे रेषीय समीकरण असते. चौथे एक्झाम्पल काय आहे? एक्स आणि वाय हे कशा त्यांच्यामध्ये कोणतं चिन्ह आहे? भागाकाराचं चिन्ह आहे. तर हे सुद्धा रेषीय समीकरण नाही. त्याच्यानंतर एक्स प्लस वाय, त्याच्यानंतर याच्यामध्ये काय असमत्व, म्हणजे याच्यामध्ये कोणतंही साईन दिलेलं नाही, म्हणून हे रेषीय समीकरण आहे का? नाही. तर हे असमत्व उदाहरण आहे. तर तुम्हाला आज जे आपण सोपे नियम बघितले त्याच्यावरनं तुम्हाला दोन चलातील रेषीय समीकरणे कशी ओळखायची हे लक्षात आलं असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी कोणत्या संकल्पना मॅथच्या समजावून सांगू ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्याच्यावर नक्कीच पुढचा व्हिडिओ बनवेल. लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला तर नक्कीच विसरू नका.